काय होय होईश, अरे काय होय होय, अरे लाईट गेली. अरे बाप, याला म्हणायचा पाऊस, एवढा मोठा पाऊस.
इथून घुसून इथून बाहेर आले मोळा.
मोळा बघ किती भारी, मोळा बघा कसा घुसलाय. एक शूट साठी आम्हाला लागला किती विषय हा?
हा, अर्धा तास पाऊण तास जातोय.
काय किती एक व्हॅन एकदा बाहेर जातोय, एकदा गाडी, एकदा सी येते, एकदा दुसरं काय.
हा, एकदा सिया येत्या, एकदा काका थांबत्यात, एकदा मी थांबत्या.
लाईट नव्हती, आता बघा पाऊस किती आला आपल्या इथे सांगलीमध्ये. झालं तुझं तोंड काळाय, कोण पुसते का म्हणते का आपण पुसूया धुया काय नाही ना, तोंड काळच असते की तुझं. बघ जरा, हे बघा काय बाप रे, आ हे कुठली टिक्की लावल्या आंबा ये. So hello guys, welcome, good morning and कसं काय तर गाईज, सकाळी सकाळी रात्री आम्ही ह्यानी चालले होते अतुल आणि दीदी जरा तिथं बाजारात.
माझी प्रिंट आउट काढायची होती.
हा, सियाची प्रिंटआउट काढायची होती गाईज, आणि गाडीवर सगळेजण बसून गेले तिथंपर्यंत, दिसते तर पंचर गाडी. मग सकाळ सकाळी आता अतुलने चेक केला तर रात्री काय आम्ही बघितलं नाही, सकाळी बघितलं तर मोळा बघितला किती घुसला, एवढा पूर्ण आरपार झालाय. काय झालं, मोळा घुसला?
मुळा
टायर बाद होते असं वाटायला लागलं.
अ केवढा आहे मोळा?
आर पार घुसलाय दोन ठिकाणी, इथनं घुसून इकडनं बाहेर आलाय.
नाही बाद होत नाही रे तसं,
कुपडमध्ये जा आता तू.
नको पहिला काढायला नाही.
हवा भरले, हवा भरले.
खूप कसं भरला हवा?
ठीक आहे इथं मशीन.
अरे वा, या मशीननं भरला होय, गाडीला इलेक्ट्रिक लावून इलेक्ट्रिकचा फायदा केला.
तिथं गेलं तर जाऊ शकतात ते.
बघ गाईज, इलेक्ट्रिक गाडीचा फायदा, डायरेक्ट हवा भरली.
टायर जर खराब झाला असलं तर इथं बसत नाही मग तिला शोरूमला न्यायला लागतं. टायर बदलायला
नाही नाही, टायर खराब नाही झालं. मी काय म्हणतो माहिती काय, हवा कशाला मारलास?
नाही नाही इथनं पंक्चर.
हवा कशाला मारला?
हा
पंचर आहे.
हा ओय शपथ, कसलं फुटलं. आ ट्यूब आहे काय?
कसं घुसलाय बघ, ट्यूबलेस आहे.
तर गाईज बघा
इथून घुसून इथून बाहेर आलंय मोळा.
मोळा बघ किती भारी, मोळा बघा कसा घुसलाय, पूर्ण आरपार झालाय. असं कसं गाडी कुठनं गेली असेल? मोळा उभा असणार आहे शंभर टक्के.
काय माहित, उभा जर नसला ना असं घुसत घुसत गेलाय तो.
हम्म हे बघा, हे कुठली मशीन आहे? गाडीवर आले हवाची?
गाडी हो, टायर प्लेट
अरे वा, हे बघा गाडीची हवा आपल्या कार बरोबर आल्या आपल्या. चप्पल दिसली काय ते कार बरोबर आले आपल्या मशीन, हवा मारायला भारी. ए ही कशाला खाली ठेवलायस, असं ठेवायला नाही, घाण होईल की. याने मारायचं का हवा? चालू कर बघू, हे बटन चालू कर
लावायचं, म्हणजे आवळायचं, धरायला लागत नाही.
आणि चालू कर, करू काय?
हे बटन चालू कर.
हो
इथं चाळीस झालं की बंद करायचं.
हा, इथं किती आहे आता? बंद कर, बंद कर आता, आता बंद कर. हे काढूया पहिला मोळा, थांब मोळा काढूया.
मोळा काढायचं पहिला.
होय, मोळा काढल्याशिवाय होत नाही है ना.
ही गाडी क- कधी आणली सांगू?
काय म्हणाल?
तर आम्ही ग- तेव्हा चार रुपये गाडी आणतात ही. आणि नवीन गाडी आमच्याकडे पैसे नाही आहे.
हा काय कशी काय सिया सिया आज स्कूलला का गेल नाही? मूल काय म्हणाले
आम्ही आम्ही गाडी एक रा- आठ रुपये आणली ही गाडी आणि नऊ रुपये पण पण आले म्हणजे आमच्याकडे पण भगवान
है ना? बघ बघ का खुला मैदान, जाओ सिमरन जाओ खेलो. पण साईडला आहे ना मोळा? हा जा मग. आणि
साईडला नाही मोळा आणि ते निघणार पण नाही मोळा आपल्याला, एवढं टाईट आहे.
काय काय म्हटलीस?
ऑटोमॅटिक त्यात निरमा पडतोय.
तर गाईज बघा, ऑटोमॅटिक सगळीकडे आपल्याकडे इलेक्ट्रिक आहे. हे निरमा पण ऑटोमॅटिक पडते, हे दिसते काय? हे बघा निरमा पडायला लागला आहे का? म्हणजे एवढं भारी मशीन आहे, सगळीकडे आपल्याकडे ऑटोमॅटिक आहे. हे बघा, हे पण ऑटोमॅटिक आहे, हे पण ऑटोमॅटिकच आहे. आता इथे चार्जिंग संपली जरा. भारी, हात लागत नाही काय नाही ना.
हा शूट बीट काय आहे का?
बीट नाही आहे, शूट आहे. आहे की शूट ते बिग बॉसचा.
बिग बॉसचं नाही, मला हे घासायचं होतं म्हणून.
नको घासू नकोस आत्ता, घासू नकोस.
हम्म घासू नको. हप्त्या हप्त्याला घासायचं असतं.
होय, पण आत्ता नको काय करू, कारण की आता शूट आहे, काम महत्वाचं आहे शूटचं.
काळं झालंय ना लय, आपण घासलेलं कधी.
नको आता एवढं दिवस झालं तुझं तोंड काळं आहे, कोण पुसते का म्हणते का आपण पुसूया धुया असं नाही ना? तोंड काळच असते की तुझं. बघ जरा, हे बघ काही.
टिक्की लाव.
बापरे, आ हे कुठली टिक्की लावल्या तो आंबा ये काय
टमाटे. वाव,
तुला मोठी लावली आधी मग मला
छान बघ लागले.
तो इतना चुभने लगा, हिरा तो नहीं मैं.
आधी माझं केस आवरू दे.
हो, चांगली लावली.
पपया पार्टी सुरू आहे इथं आमची. मम्मी सगळ्यांना हे बघा पपई द्यायला लागले खायसाठी.
पप्पाया पार्टी.
हे डोळ्यांसाठी चांगले असते, आखो के.
आणि हा खात नाही.
आणि मी खातो नाही. ठीक आहे बघा,
हा, व्यायाम सगळ्यांना लावलंय, मला बी लावलंय.
विहान लावलं. आणि इथं सुरू आहे गाईज पपई पार्टी. बघा आज मम्मी सगळ्यांना द्यायला, हे बघा कसं खायला.
ठेव दे. हा, ठेव दे. जा. ठेवून ये मग सामान जा थोडं जा.
हे बघा गाईज, आता आम्ही फटाक्याचा एक शूट घेतला सगळ्यांचा.
हा.
आणि त्या फटाके शूटसाठी काय रे बाबा, एक शूटसाठी या एक शूटसाठी आम्हाला लागलं किती विषय हा?
हा, अर्धा तास पाऊण तास जातोय.
काय ते एक विहान एकदा बाहेर जातोय, एकदा गाडी, एकदा सी येते, एकदा दुसरं काय, एकदा तू पण म्हणून पप्पा सांगायला.
हा, एकदा सिया येत्या, एकदा काका थांबत्यात, एकदा मी थांबत्या.
मी म्हणलं पप्पा आधी हळू लांब मारायला, आणि त्यांना सांगतोय फटाक्यावर मार, तर तू सांगते अहो असं तिरकं मारा की माझी फटाके हे घे तोडून दाखव मग तुला पण.
असं या आता त्यांना गाडी करा.
थांब जरा, उठ, मी उचलतो
आजी आल्या, आजीकडे नाही, आजीकडे
फेकून दिला.
तुला.
आजी आल्या की काय?
गाडी गेट उघडले की तिथंच जाऊन थांबायचं असतं.
आजी चालल्या, आजी चालल्या की मला.
हा इथं थांबता येत नाही, जा थांब जा.
मग रस्त्यावर थांबते या.
काय नाही करत पण त्याला घ्यावी लागेल.
दोन्ही चांगले आहेत कपडे.
फ्रेश कलर पाहिजे रे पप्पाला.
फ्रेश. हे बा दिवाळीचे कपडे पप्पासाठी शिवायला आणलं. हे किती भारी शर्ट आणले, कुठून मिळाले एवढं भारी?
आज चाललंय आता. माझा.
मस्त जा शिवायला टाका जावा. चांगलं. अरे बाप, याला म्हणायचा पाऊस, एवढा मोठा पाऊस. आता जर पाऊस आता जर उजेड असता तर पावसामुळे पुढे पलीकडचं काही लवकर दिसत नसतं, एवढा पाऊस आहे. पण आता दाखवू शकत नाही, अंधार आहे. अरे बापरे, अरे दादा दादा रे, होय होय काय, होय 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 होय, अरे काय, होय हा हा होय, अरे लाईट गेली. हे हे बाबा, बारा वाजता काय? सगळेजण रात्रीच्या साडेबारा वाजता बाहेर आले आम्ही, कारण की सुराय पाऊस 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 आणि लाईट गेल्या. हे ग लाईट गेल्यामुळे काही दिसत नाही. आणि इथं बाहेर जाऊ बघा, हे लय पुढे जाऊ ना घसरते. फुल पाऊस सुरू आहे, दिसत नाही आता काहीच. बारा वाजता जागा आहेस, काय झालं रे तुला? झोप येत नाही काय? हा तिकडे बघ जरा, झोप येत नाही? पावसात भिजू का तुला? <laughs> गाईस लाईट आलेली आहे. अकरा साडे अकरा बारा वाजून गेले. हा पाऊस आता दाखवतो उजेडात. बघितला गाईस, मगाशी लाईट नव्हती, आता बघा पाऊस किती आला आपल्या इथे सांगलीमध्ये. आणि हे बघा बापरे, रस्त्यावर बघ की, रस्त्यावर ना पाणी वाहत चालले पूर्ण आत प्लॉट मध्ये त्या. हा डेंजर पाऊस आहे की नाही? बापरे बाप, हे बघा गाडीवर बघा, आपल्या गाडीवर पाऊस बघा. लाईट आम्हाला वाटलं की लाईट येणार नाही गाईज, कारण की एवढा पाऊस आहे आणि एवढा रात्री गेल्या म्हणून लाईट येत नाही ऍक्च्युली. म्हणजे कसं दोन तीन तास तर येतच नाही, तीन वाजेपर्यंत, सकाळी पहाटे पहाटे येते असं कायम होते. पण आता तर लाईट आले, आता बघूया किती उशीर थांबत्या लाईट. आणि सो चला, कुठं ना कुठं तर डांब वगैरे काय ना काय पडत असते ना अशा ह्याच्यात. बघणार बिग बॉस बंद झालं होतं, आता कंटिन्यू करतो. चला बाय. आजचा ब्लॉग आता आपण इथेच एंड करूया. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू.